हाय, राम राम मंडळी, शुभ दुपार. आज आम्ही प्लॅन केला आहे मोरगावला मयुरेश्वर मंदिरमध्ये गणपती टेम्पल आहे, तिथे दर्शन घ्यायचं. सगळी फॅमिली सोबत दर्शन घेणार आहोत. चला मंदिराकडे. आज शनिवार आहे तर अ, गर्दी तर असेल, माहीत नाही आता मंदिरमध्ये जाऊनच समजेल. हे सगळे छोटे छोटे दुकानं आहेत साईडला. हे बघा, हे आहे गणपती टेम्पल, श्री मयुरेश्वर मंदिर. लोकेशन आहे मोरगाव. अष्टविनायक पैकी एक गणपती आहे. हा, आता माहीत नाहीये किती गर्दी असेल. चला, तोपर्यंत फूल हार वगैरे घेते.
काका, तुम्ही चप्पल खालीच काढले.
सगळ्यांच्या चपल्या तिथं राहिले असं असं.
गणपतीचा कळस किती छान दिसतोय, मस्त. आज शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. आम्ही सगळे इथे वेटिंग वेटिंग वर आहोत.
हा छोटा
गणपती बाप्पा. हे मंदिराच्या पाठची साईड आहे पूर्ण. किती मोठा स्पेस आहे. गर्दी झाली तरी जास्त गर्दी वाटणार नाही मंदिरमध्ये. आणि पाय भाजताय सगळ्यांचे म्हणून हे टाकलेलं आहे, याच्यामुळे कोणाचे पाय भाजत नाही. खूप वेगवेगळे देव आहेत.
गरम झाला.
अखेरीस बाप्पांचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. अ, आता आम्ही सगळे लंचसाठी बसलेलो आहोत फॅमिली. अ, खूप छान वाटतंय दर्शन घेऊन. अ, आम्ही नशीबवान आहोत की आमच्या गावाच्या बाजूलाच मोरगाव हे क्षेत्र आहे, अष्टविनायकपैकी एक अ, श्री मयुरेश्वर. अ, खूप प्रसन्न वाटतंय, अ, छान वाटतंय. तर तुम्ही पण नक्की या.